आली दिवाळी,
आली दिवाळी,
गाई म्हशी ओवाळी,
गाई म्हशी ओवाळी,
गाई म्हशी कोणाच्या?
शंभूच्या.
आता पुढच्या पाडव्यालाच मागायचे ते.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चल शंभू, शंभू चल. समोर बघ, समोर बघ, ठोकशील. हा, हनुमान आलाय. बडबड आहे, इतकी बडबड चालली आहे केव्हाची. हा, जाऊ दे, मी बसली आता. नाही, जागा नाही आता डिक्कीमध्ये ना.
हॅपी जर्नी आमची.
सद्गुरु
शंभूची हॅपी जर्नी उद्या सगळ्यांची हॅपी.
जय.
बापे माझ्या भूषण.
भाऊ, चला आता झोपायची वेळ आहे, बसा खाली.
बसा जागे.
बरं.
हनुमान जागे राहा.
मारुती राया, ओ मारुती राया, मारुती राया उठलाय 3:30, 3:30ला उठलाय मारुती राया, है ना? किती सुंदर आहे. ऑरेंज ऑरेंज बघितला? कोल्हा गेला. अ पाऊस आला इथे छान बघा. ओले ओले दिसते सगळं, पाणी पाणी आहे रस्त्यात. हा. नाहीये कोल्हा.
आम्ही रस्त्याने जाताना बुचाचं झाड सापडलं. मस्त आहे, मोठं आणि छान फुलंही आलेली आहे. ए वा.
सुंदर करता येते मला याची.
एवढे फुलं गोळा केले, मस्त आहे.
आज घरून आणलेलं जास्वंदाचं फुल.
तुझ्याकडे काय ऑप्शन आहे?
थांब एक मिनिट. आणि आता ही बुचाची फुलं. आम्ही निघालेलो आहोत पुण्याला जाण्यासाठी. सो सकाळी लवकर निघालो, अंधारातच 4:30 वाजता, आणि आता साधारण 8, 8:30 होत आले. चांगलंच उजाडले. उजाडण्यापेक्षा हे लावलंय मी कारण प्रखर ऊन येतंय. शंभूराजांची आमच्या झोप चालली आहे. खूप बडबड केली. 3:30 वाजेपासून उठला होता जो, 7:30ला झोपलाय. 4 तास उठला राहिला. आणि ही बुचाची फुलं बघा गोळा केलेली.
आणि घरचं जास्वंद आहे,
आणि घरचं जास्वंदीचं फुल गजानन महाराजांना, गजानन महाराजांना.
त्याच्या मागे गजानन महाराज आहे. काय बेटी, आम्ही थांबलो आहे आता नाश्ता करायला एका ठिकाणी. शंभू, तू काय खाणार आहे? हा, तू काय खाणार आहे?
शंभू, तू काय खाणार आहे? बरं, तू काय खाणार आहे ते सांग. तोता काय खाणार आहे? इडली. इडली खायला थांबलाय शंभू. आम्ही पहिला स्टॉप लागलाय आमचा. इडली आणि चटणी खाणार आहेस? वा वा वा. इडली आली आहे शंभूची, साधी इडली, उपमा आणि एक मसाला डोसा आहे का आणखीन? ओके, येतोय तोपर्यंत. चला हा ना शंभू, पटपट खाऊया. मागे हो खुर्चीत. शंभूला आम्ही टेबलवर बसवलंय कारण खुर्चीवरून सांडत होता. इथे बसून खा. आणि आप्पाचं बघा. हो हो, इडली आवडली नाही त्याला. त्याला असं खायला सांगा चोकोबार. आणि हे. शंभूला इडली आवडली आहे, चटणी आणि इडली आवडली आहे.
शंभूला हे दिसलं नाही म्हणून, म्हणून त्याला इडली आवडली.
हो ना, हो, मला तर दिसलंय.
त्याला जर हे दिसलं तर त्याला इडली आवडणार नाही.
हा हो,
हो हो हो, अबोलीकडे अजून खायचंय आपल्याला.
पप्पांचा डोसा खाते ना मी.
पप्पांचा डोसा, शंभूची इडली, स्वतःच्या इडल्या संपायला तयार नाही तुझं.
ए, मी खाल्ली का? बघ, एवढं सगळं करून आणखी मला काय म्हणतो तू?
एवढं करून अंगाला काही लागत नाही, आळा जिळ्याचे पाय. चला आवर, जायचं आपल्याला.
असला झालाय आणि आता आम्ही निघालोय. आता आम्ही थेट जाणार आहोत गावाला, जिथे चाललोय त्यांच्या घरी. हा शोधा, शंभू राजांना अभ्यास दिलाय बघा. C for cat. हा, डी कुठे? D for drum. हा, ट्रॅफिक बघा या साईडला किती आहे. बापरे, 1 किलोमीटर तर झालीच असेल. अजूनही चाललंय. एक साईड पूर्णपणे बंद आहे.
हो का? हाय गाईज, आपण आबूला बिस्किट द्यायला आलोय म्हणे. एका ठिकाणी पुढे ट्रक पलटून गेला आणि काचा काचा झाल्या. आता ते उचलण्याचं काम चाललंय, त्यामुळे एका बाजूच्या सगळ्या गाड्या बंद करून ठेवल्या. झोप झाली आहे माझी, माझी झोपली होती मस्त. आता खाऊन पिऊन घेतलं, मग झोपायला लागली होती. शंभू, तू कुठं चाललाय?
आता पोलिसांनी थांबवायला पाहिजे ना यांना.
हे पाय येऊनच राहिले आहेत.
पोलिसांनी थांबवायला पाहिजे यांना.
आपण आबूला किती चाललोय.
हो का?
हे इकडचा माणूस तिकडे ट्रॅफिक क्रॉस करत नसेल.
फायनली आम्ही पुण्यात आलेलो आहोत आणि रांजणगावचा गणपती, महागणपती जो म्हणतात. शंभू, कोण आहे इथे? गणपती बाप्पाचे मंदिर आहे.
फोन आला का? गणपती बाप्पा.
मोरया म्हण शंभू, मोरया. हत्ती दिसला का? आलो बाबा आलो. अबोली राहते या एरियामध्ये. राजांना आमच्या पुन्हा झोप लागून गेली आहे. 12 वाजताच पुण्यात होतो. बाबा किती वाजले? 2:10, 2 तास झाले. पुण्यातल्या पुण्यातच फिरतोय. ती त्या बाजूला उभी आहे वाटतं.
लक्ष नव्हता.
हे पहा, आपल्या पार्किंग मध्येच लावायची आहे.
खाली नको उतरू.
खाली नाही उतरत आपण चप्पल नाही.
फटाके बोले. मग आबू बघितले तू किती आहे?
आबू किती? आबू
बघ आबू, बघ किती आहे.
किती?
कॉपी दे मला, कॉपी दे. तू मोठा झाला शंभू आता, हं? मोठा झाला तू आता.
हा म्हणा.
तुला
आम्ही इतका सामान आणलाय, इतका की असं वाटेल किती दिवसासाठी आलोय, पण आलोय मात्र इथे 2 दिवसांसाठी. छान रांगोळी काढली बघा शेजारच्या ताईंनी. आणि या बाजूची चला काय आहे गोंधळ चाललाय बघ, शंभूचं आणि मामाचं खेळणं चाललंय. तो गाईज, आम्ही आबोलीच्या घरी आलेलो आहोत. जेवण वगैरे झाली आहेत आणि जरा आता झोपतो, कारण आम्ही आज सकाळी 3:30 वाजता उठलोय आणि 4:30ला घराच्या बाहेर होतो. काय मस्ती चालली आहे बेटा? चला झोपा. आप्पा झोपले, चल तू पण झोप.
शंभू, हनुमान कधी रडत नसतो, हनुमान हसत असतो.
आमच्या हनुमान पडून गेला खाली,
हनुमान खाली पडून गेला, चपलेमुळे घसरला हनुमान.
चपलेमुळे घसरून गेला.
ह्या शर्ट अबोली आत्याने घेतला आहे, मस्त मस्त आहे, छान छान आहे ना बबी? हा आकाश कंदील अबोली आत्याने बनवला आहे. आई तुझं केव्हाची तयारी आई? तुला वाटलं जळगाव सारखं 7 वाजेला आपण बाहेर जाऊ, तुला 9 वाजेला बाहेर जावं लागेल आई, 12ला घरी यावं लागेल. पप्पा सुद्धा रेडी आहेत.
ते चांगले दिसतील, कट केले.
चला, आज आहे पाडवा, पप्पा रेडी आहे. शंभू
आज पाडवा असतो आणि पाडव्याला मुलीने वडिलांना ओवाळायचं असतं. आणि वडील आलेले आहेत आबोलीकडे.
आज तिने तेल पण लावलं बरं का.
हा, सकाळी.
हा,
ते लावलं. काय फॅन बंद केला का?
आपण म्हटलं या वर्षीचा पाडवा जातो का काय.
नाही नाही.
संतर पाला दे, संतर पाला दे.
हे घे शंभूला पण.
हा, बस घेऊन ये.
हे घे आजोबा, तुम्ही खा लाडू. लाडू, लाडू.
चलो.
हा, बरं. अगं
हा, बस द्या तिला.
बाजू बाजूला.
Thank you.
तुझ्यासाठी खास चादरी.
हो.
इकडे देऊन देते.
असेल ना, त्याच्यात मोठा असेल.
मोती.
चला, आता प्रतीक मामा माल काढणार आहे.
प्रतीक मामा, खिशातून माल काढा.
प्रतीक मामा, हसू की नको या प्रश्नात तरी जरा. हसलो तर यांना वाटतं खरंच आणलंय आणि नाही दिलं तर फजिती व्हायची आपली.
कोणचा माल बोल?
पैसे आधीच गेलेले.
आला. अब हम क्या करें?
इसका माल
हमें तो लूट लिया तुम्हाला.
करावा लागतो रे भाऊ.
बा, आता पुढच्या पाडव्यालाच मागायचे ते.
ओ हो, छान आहे, छान आहे.
हा, फटाके फुटताय.
शंभूची तयारी सुरू झाली, आपल्याला बाहेर जायचं.
हे घे, हे घे, हे घे.
अंगठी.
हो, माझी अंगठी.
चला, वेळ होतोय, काय ठेवून
अरे, ते दाखव एक मिनिट.
शंभू तयार झालेला आहे. ए ए ए ए, रांगोळीवर पाय नाही द्यायचा. आली दिवाळी.
आली दिवाळी.
गाई म्हशी ओवाळी.
काय माझी बुवाळी.
गाई म्हशी कोणाच्या?
शंभूच्या.
लक्ष्मणाच्या.
बंद करून देते लिफ्टचं. सो गाईज, आम्ही आबोलीकडे आलेलो आहोत. आज बरेच थकून गेलेलो आहोत, कारण सकाळी 4:30ला घरातनं निघालो आणि इथे येता येता 2 वाजलेत. खरं तर पुण्यापर्यंत यायला काहीच प्रॉब्लेम नसतो, पण पुण्यात आल्यानंतर जरा ट्रॅफिक चालू झाली की मग अडकून जातो, थोडं पुढे सरकतो आणि असं वाटतं अरे आपण 1 किलोमीटर सरकून गेला असं. पाहिलं तर काय काहीच नाही, अगदी काही थोडंसं 500 मीटर 300 मीटर एवढंच सरकलेलं असतो. आमचे जेवणं झाले, तिचे सासू सासरे आले होते, ते गेलेत घरी. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.